नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अपूर्णांकातील जर अशा प्रकारचं गणित आलं तर ते कसं सोडवायचं. तर हे गणित सोडवताना पहिला नियम जो लक्षात ठेवायचा तो आहे की पहिल्यांदा हे चिन्ह आहेत तर पाया समान असल्यामुळं पहिल्यांदा पाया जशाच तसा लिहून घ्या व चिन्ह जशाच तसे खाली मांडा. आता चिन्ह मांडताना काय करायचं आहे तुम्हाला, -19 प्लस 13 -27 -21. आता जशाच तशी आपण चिन्ह आणि त्यांच्या संख्या मांडून घेतल्यानंतर आता हे गणित सोडवताना आपल्याला अशा दोन दोन जोड्यामध्ये सोडवायचं. पहिल्यांदा तुम्हाला -19 अधिक 13 ही जोडी सोडून घ्यायची, नंतर -27 -21 ही जोडी सोडवून घ्यायची. तर त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला -13 मायनस नाही नाही -19 व प्लस 13 हे सोडवताना प्लस आणि मायनस मायनस होतं. 19मधून 13 गेले 6, मोठ्या संख्येचं चिन्ह खाली लिहून घ्या -6. आता पुढची जी जोडी आहे मायनस मायनस प्लस होतं, 27 अधिक 21 हे काय होईल 48 व चिन्ह मोठ्या संख्येचं -48, पाया 2 जशाला तसा घ्या. आता मायनस मायनस काय होतं प्लस होतं, 48 अधिक 6 54, मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस पाया 2. आता भाग जात असेल तर भाग देऊन घ्या, बे एक बे आणि बे 27 54. फायनल ॲन्सर जे आहे आपलं ते येईल 27, पण इथं 54 मायनस असल्यामुळं त्याला मायनस चिन्ह द्या. हे आपलं फायनल ॲन्सर असेल. धन्यवाद.